भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्र शाळा काल्हेर येथील मुख्याध्यापक अश्विनी राजन पालवणकर 37 वर्ष व जिल्हा परिषद शाळा केवनी दिवे येथील मुख्याध्यापक वंदना वसंत ठाकरे 38 वर्ष यांच्या वयोमानानुसार सोमवार दिनांक 31 मार्च रोजी सेवानिवृत्त होत असल्यामुळे त्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन शुक्रवार दिनांक 28 मार्च रोजी सकाळी 10 वाजता स्वर्गीय छाया एकनाथ पाटील मंगल भवन काल्हेर येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष काल्हेर ग्रामपंचायतीचे सरपंच मंजुला विजय चौधरी यांनी केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी ठाणे जिल्हा परिषद सदस्य जयवंत आत्माराम पाटील, माजी सरपंच सीता पाटील, गोपाल पाटील, वल ग्रामपंचायतीचे सरपंच राम पाटील, माजी पंचायत समिती सदस्य विनोद गोपाल मुकादम, गट शिक्षणाधिकारी भिवंडीचे संजय आसोले, अरविंद बाबूराव पाटील, किशोर पाटील तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समिती व सर्व शिक्षक वर्ग, जिल्हा परिषद केंद्र शाळा काल्हेर, सर्व मुख्याध्यापक व शिक्षक केंद्र काल्हेर या कार्यक्रमात मंचावर उपस्थित होऊन मुख्याध्यापक अश्विनी पालवणकर व वंदना ठाकरे यांना साल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच यावेळी मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, इतर ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आलेल्या सर्व पाहुण्यांचे मुख्याध्यापक यांनी शेवटी आभारही मानले.
नमस्कार. अतिशय आनंदाचा दिवस आहे आजचा आणि दुःखाचाही, कारण का यानंतर शाळेमध्ये सेवा करण्याची हे संधी मिळणार नाही आहे. पण इतके वर्ष काल्हेर शाळेमध्ये मी काम केलेले आहे, कार्यरत होते. अनेक विद्यार्थी घडलेले आहेत, त्यांच्यासोबत मीही घडलेले आहे. अनेक काही चांगल्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या. सहशिक्षकांकडून सुद्धा त्यांचे चांगले गुण घेण्याचा मला ही संधी मिळाली. काल्हेर शाळेत काम करत असताना अनेक मान्यवरांनी येथे भेट दिलेले आहेत आणि सर्व टीमने मला खूप छान पद्धतीने मदत करून हा कार्यभार मी पूर्ण केलेला आहे. माझ्या यशामध्ये सर्व शिक्षकांचा सहभाग आहे, वाटा आहे आणि आनंद होतोय की मी शिक्षिका आहे याचा. मी जो पेशा निवडला तो चुकीचा नव्हता, याचं समाधान आज मला वाटतंय, कारण आज इतके विद्यार्थी भेटायला आले, शिक्षकांनी माझं कौतुक केलं आणि त्यामुळे इतर सर्व क्षेत्रांपेक्षा शिक्षकी पेशा हा उत्तम आहे आणि मी समाधानी आहे. धन्यवाद.
काळामध्ये मला जी पहिली शाळा मिळाली भिवंडी तालुक्यामध्ये केवणी दिवा, ते 650चा पट होता आणि या शाळेतील आज विद्यार्थी चांगल्या उच्च पदावर आहेत, कोण इंजिनियर आहे, कोण डॉक्टर आहे, त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. त्याच्यानंतर वळ शाळेत सुद्धा वक्तृत्व स्पर्धेमध्ये, त्याच्यानंतर क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरापर्यंत पोहोचले. यामध्ये सर्व शिक्षकांचा सहभाग आहे. अशा प्रकारे उत्कृष्ट असं सगळ्यांच्या सहकार्यानेच मी आज इथपर्यंत चांगल्या प्रकारे सेवानिवृत्त होऊ शकले. आमच्या वळगावचे सरपंच सन्माननीय राम एकनाथ भोईर साहेब यांनी आमच्या वळगावासाठी खूप काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शाळेसाठी भौतिक सुविधा, शैक्षणिक सुविधा आणि तिथले स्थानिक विद्यार्थी नसताना त्यांनी इतर विद्यार्थ्यांसाठी खूप मोठं सहकार्य केलेले आहे. पाण्याची म्हणा, लाईटची म्हणा, जर एका म्हणजे फोन नुसता केला तर एका फोनवर ते लगेच येऊन एका तासामध्ये सगळ्या आम्हाला सुविधा पुरवल्या जायच्या. अशा प्रकारे त्यांचं उत्तम सहकार्य आम्हाला मिळालं. त्याच्यानंतर केवणी दिवस आता मी रिटायर होते, एक महिना राहिलेले आहे. तिथले पण सरपंच, उपसरपंच आणि व्यवस्थापन समिती, तिथले सर्व शिक्षक यांचं सुद्धा खूप मला एक महिन्याच्या कालावधीमध्ये सहकार्य मिळालं. त्याबद्दल त्यांचे पण आभार मानते, त्यांनाही धन्यवाद देते.